नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वसमत उपविभागाच्या आढावा बैठकीत तक्रारीचा पाऊस. राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश. वसमत येथे राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या उपस्थितीत वसमत उपविभागातील आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी उपस्थित नागरिक व पक्ष पदाधिकारी यांनी आरोग्य सेवेसह वीज वितरण कंपनी, घरकुलासाठी वाढीव दराने मिळणारी वाळू याबाबत तक्रारीचा पाऊस पाडला. यावर राज्यमंत्री बोर्डीकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाईचे आदेश विभाग प्रमुखांना दिले. वसमत येथील तहसील कार्यालयातील सभागृहात राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीत सुरुवातीपासूनच उपस्थित पक्ष पदाधिकारी यांनी तक्रारी सुरू केल्या. पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी असतानाही अधिकारी ओळखत नाहीत, कामे करत नाहीत, फोन उचलत नाहीत अशा तक्रारी केल्या. यात प्रामुख्याने आरोग्य विभागात विभाग प्रमुखांचे काम चांगले आहे, परंतु इतर यंत्रणा रुग्णांना उपचार करण्यास टाळाटाळ करतात. तसेच नांदेड येथे रेफरल करीत असल्याची तक्रार केली. याबरोबरच वीज वितरण कंपनी, आवास योजनेत मिळणारी वाळू याबाबतही तक्रार करण्यात आली. यावर राज्यमंत्री बोर्डीकर यांनी संबंधितांवर कारवाईचे आदेश दिले. तसेच विविध विभागांचा आढावा घेतला. ई संजीवनी अभियानाचा आढावा घेतला. संशयित रुग्णांवर वेळेत उपचार करावेत यासाठी वैद्यकीय अधिकारी यांच्या रात्रपाळीवर नियुक्त्या करण्याचे निर्देश दिलेत. स्क्रीनिंग, एक्सरे, निक्षय मित्र, क्षयरुग्णमुक्त ग्रामपंचायत, राज्य शासनाच्या प्रशासकीय सुधारणांच्या शंभर दिवस कार्यक्रमात विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं. सहा महिन्यात चारशे ग्रामपंचायती शंभर टक्के टीबीमुक्त करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे ठरवले आहे. प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, आजारांची लक्षणे वेळेत लक्षात आल्यावर वेळेत उपचार सुरू करता येतील यासाठी विशेष जनजागृती मोहीम राबवा. मलेरिया मुक्त अभियान, आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळण्याच्या सूचना दिल्या. घरकुल लाभार्थ्यांना दोन ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून देण्याचे निर्देशही दिले. शासकीय अधिकाऱ्यांनी गोरगरिबांची कामे सेवाभावातून पूर्ण करावीत व वेळेत योजनांचा लाभ मिळवून देण्याचे निर्देश दिले. महावितरण विभागाकडून पारडी येथे तात्काळ वीज वितरण करणारे नवीन खांब बसवण्याबाबत निर्देश दिले. वीज मीटर बसवण्याची तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. या बैठकीस येथे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अंजली रमेश, उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे यांच्यासह विविध जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय विभाग प्रमुख उपस्थित होते. तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे, तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधूत शिंदे, उपाध्यक्ष शिवदास बोड्डेवार, अंकुश आहेर, जयवंत सवंडकर यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.